पाकिस्तानमध्ये दर्ग्यातल्या बॉम्बस्फोटात ८१ जणांचा मृत्यू, २५० जखमी, इसिसनं स्वीकारली जबाबदारी. तर इराकमध्येही बॉम्बस्फोट, ६० ठार १८ जखमी. अमेरिकेत ७ मुस्लिम राष्ट्रांच्या नागरिकांना प्रवेशबंदी करणारा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तूर्तास मागे घेतला. सर्वोच्च न्यायालयाच्या ५ नवनियुक्त न्यायाधीशांना सरन्यायाधीश न्यायमूर्ती JS Khehar यांनी आज दिली शपथ. आता एकूण न्यायाधीशांची संख्या २८. तिहेरी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्व या मुस्लिम धर्मातल्या प्रथांविरोधात दाखल झालेल्या सर्व याचिका सर्वोच्च न्यायालय ५ न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे वर्ग करणार. विमुद्रीकरणाचा निर्णय आणि त्याची अंमलबजावणी देशात प्रभावीपणे राबवल्याबद्दल वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं यंत्रणेचं कौतुक. विमुद्रीकरणानंतर बँकांमध्ये जुन्या नोटा मोठ्या प्रमाणात जमा करणाऱ्या १८ लाख खातेधारकांकडून प्राप्तिकर विभागानं मागवला खुलासा. पुणे महानगरपालिकेत स्वच्छ प्रशासन आणि विकासाची हमी भाजपा देत असून विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भाजपला भरघोस मतांनी निवडून द्या, व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. दिल्ली विधिमंडळाच्या आमदारांची वेतनवाढ सुचवणारं दिल्लीच्या सरकारनं पाठवलेलं विधेयक केंद्रीय गृह मंत्रालयानं दुसऱ्यांदा फेटाळलं. मुंबई हे देशाच्या विकासाचं इंजिन असून त्याला गती देण्यासाठी भाजपला एकहाती सत्ता द्या, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. आगामी महानगरपालिका निवडणुकीत मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं, उल्हासनगर महापालिका मतदारांना देणार खरेदीवर आणि सेवांमध्ये सवलत. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी काल झालेल्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानात लोकांनी दाखवला उत्साह, टक्केवारीत वाढ. जिल्हा परिषदांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या आणि १० महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आजही दिग्गज नेत्यांकडून राज्यात दिवसभर प्रचाराचा निनाद. उत्तर प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाचा प्रचार अंतिम टप्प्यात, आज संध्याकाळी होणार प्रचाराची सांगता. Science express climate action special गाडी आज दिल्लीतून होणार रवाना. ही रेल्वे हवामान बदलामागचं शास्त्र, त्याचे परिणाम याबाबत २० राज्यांमध्ये जनजागृती करणार. तमिळनाडूत निर्माण झालेल्या राजकीय अस्थिरतेला पूर्णविराम. अण्णाद्रमुकच्या विधिमंडळ पक्षाचे नेते ई पलानीस्वामी उद्या विधिमंडळात बहुमत सिद्ध करणार.
बीसीसीआयच्या नव्या प्रशासक मंडळाची आज नवी दिल्लीत बैठक. लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणीसाठी घेतला जाणार आढावा.